महत्त्वाची बातमी आहे, ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचं उपोषण सुरूच आहे. लक्ष्मण हाकेंची प्रकृती खालावत असल्यामुळे ओबीसी समाजानं आक्रमक पवित्रा घेतलाय. ओबीसी आंदोलनाचं केंद्र असलेल्या मराठवाड्यात काय परिस्थिती आहे पाहूयात या रिपोर्टमधून.
अचानक का घडून येतं सगळं आम्हाला मिळायच्या टायमाला? सरकार पुरस्कृतच असू शकतं, सरकारला काय, त्यांनी असंच केलेलं इथून मागे.
सरकार पुरस्कृत आंदोलन कसं असतं मला पण मला पण हा कन्सेप्ट कळला नाही, त्यामुळे त्यांनाच त्या प्रश्नाचा अर्थ विचारावा तुम्ही.
धुळे सोलापूर महामार्गावर रास्ता रोको. केज तालुक्यातनं दोनशे गाड्यांचा ताफा. हिंगोलीत ओबीसी आंदोलक आक्रमक. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या आमरण उपोषणाचा आज सातवा दिवस. लक्ष्मण हाकेंची परिस्थिती जसजशी खालावतेय तसा ओबीसी समाज आक्रमक होताना दिसतोय. राज्यभरातील ओबीसी समाज आता वडीगोद्री गावात एकवटतोय. लक्ष्मण हाकेंच्या उपोषणाची सरकारनं वेळीच दखल घ्यावी असा इशारा ओबीसी समाजानं दिलाय.
शंभर शंभर टक्के करतंय. एक लक्षात घ्या, भारतामध्ये लोकशाही आहे आणि प्रत्येक आंदोलनाला समान न्याय भेटला पाहिजे. जर आपण एखाद्या आंदोलनाला जाऊन त्या ठिकाणी शपथ घेतलेले आहेत मंत्र्यांनी की आम्ही या ठिकाणी सर्वांसोबत सारखं वागू, परंतु जर मंत्री त्या ठिकाणी जाऊन जर एका जातीबद्दल फक्त काहीतरी म्हणत असतील किंवा एका जातीचा उल्लेख करून म्हणत असतील की मी या जातीचा, मी अमुक जातीचा आहे, असं चालत नसतंय.
मराठा समाजाला म्हणतंय इकडनं आरक्षण देणार नाही, तुम्हाला ओबीसीला म्हणतंय ओबीसीतनं देणार नाहीत. ह्याची भूमिका मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट करायला पाहिजे. आणि जे समाजामध्ये वाद लागायला लागलाय ते समाजाचा वाद कुठेतरी थांबवणं हे शासनाचं प्रशासनाचं काम आहे. याच्यावर त्यांनी काम करायला पाहिजे. ते काम करत नसल्यामुळं आज अखंड महाराष्ट्रातला ओबीसी समाज वडीगोद्रीच्या दिशेनं जात आहे.
ओबीसींच्या विरोधामुळे मराठा समाजातही नाराजी वाढतेय. ओबीसी आणि मराठा समाजात तेढ निर्माण करण्यासाठीच सरकारनं षडयंत्र रचलं असल्याचा आरोप मनोज जरांगेंनी केलाय. ओबीसी आंदोलन सरकार पुरस्कृत असल्याचं जरांगेंनी म्हटलं. तर सरकार पुरस्कृत आंदोलन कसं असतं असा सवाल लक्ष्मण हाकेंनी जरांगेंना केलाय.
अचानक का घडून येतं सगळं आम्हाला मिळायच्या टायमाला? सरकार पुरस्कृतच असू शकतं, सरकारला काय, त्यांनी असंच केलेलं इथून मागे. सरकारने घेतलं बाजून स्वतःच, जनता सगळे विरोधात घालून बसली. इथून मागच्या तर याच्यात लय फरक पडतो. सर्व नियोजित इतकं येणं भासा भासा सगळे, म्हणजे ते तवाच लक्षात येतो. राजकीय नेत्यांची चळवळ तवाच लक्षात येते. राजकीय नेते कसे टप्प्याटप्प्याने निघाले तवाच लक्षात येतं. ठरवून असले तवाच लक्षात येतं. तो बस मी येतो दुसऱ्या दिवशी, तवाच लक्षात येतं.
सरकार पुरस्कृत आंदोलन कसं असतं मला पण मला पण हा कन्सेप्ट कळला नाही, त्यामुळे त्यांनाच त्या प्रश्नाचा अर्थ विचारावा तुम्ही.
मनोज जरांगेंनी राज्य सरकारला तेरा जुलैचा अल्टिमेटम दिलाय.
तर त्या बांधवाला
मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण मिळावं म्हणून जरांगे ठाम आहेत. यामध्ये सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी करण्याची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर मराठा कुणबी एकच हा कायदा पारित करण्याची त्यांची मागणी आहे. जरांगेंच्या मागण्यांवर ओबीसी आरक्षणाला धक्का लागू न देता मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल असा महायुती सरकारचा दावा आहे. अशा स्थितीत ओबीसी समाजामध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय आणि म्हणूनच ओबीसी आरक्षणाला धक्का पोहोचणार नाही असं राज्यपालांच्या सहीचं हमीपत्र देण्याची मागणी लक्ष्मण हाकेंनी केली आहे.
नसेल
मागण्या पूर्ण न झाल्यास थेट विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागण्याचा इशारा जरांगेंनी दिलाय.
मराठ्यांची मागणी पन्नास टक्के.
त्यामुळे महायुतीला लोकसभेप्रमाणेच विधानसभेलाही जरांगे फॅक्टरचा फटका बसण्याची शक्यता आहे. दुसरीकडे लक्ष्मण हाकेंच्या उपोषणामुळे ओबीसी समाजही सरकारच्या विरोधात भूमिका घेऊ शकतो. त्यामुळे राज्य सरकारसाठी इकडे आड तिकडे विहीर अशी स्थिती निर्माण झाली आहे. Bureau report, N D T V Marathi, Jalna.